नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता ३री, भाग 3, मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील 13वा घटक आपला आहार यामधील 77 पानवरील अभ्यास आज करणार आहोत. अन्नपदार्थातील विविधता. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू अन्नपदार्थातील विविधता. सांगा पाहू, एकाच दिवशी वर्गातील प्रत्येकाच्या घरी भोपळ्याची भाजी असेल का? तर नाही, वेगवेगळी असेल. रोज तेच तेच जेवण बनवले तर तुम्हाला आवडेल का? नाही, रोज तेच तेच बनवले तर आवडणार नाही. काहीतरी वेगळे खाल्ले तर वेगळी चव लागते. आंबे आपल्याला वर्षभर का मिळू शकत नाहीत? आंबा हा मोसमी फळ आहे, त्यामुळे ते वर्षभर मिळू शकत नाही. 4 महिने आंबा त्या त्या सीझनलाच तो मिळतो. अन्नपदार्थातील विविधता. भुकेप्रमाणे आपण कमी जास्त खातो, त्यावरून आहार थोडा आहे की जास्त हे ठरते. ही झाली आहाराविषयी एक माहिती. तर आपण कमी जास्त जेवतो, भूक असेल तेवढे जेवतो, त्याप्रमाणे आपल्या आहाराविषयी आहार कमी खाल्ला की जास्त खाल्ला हे माहिती होते. आपण कोणते अन्नपदार्थ खातो ही माहिती पण घ्यायला हवी, म्हणजे आहाराविषयी माहिती पूर्ण होईल. म्हणजे हे आपण आहार घेताना कोणकोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत. निरनिराळ्या लोकांच्या आहारात निरनिराळे अन्नपदार्थ असतात, म्हणजे प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे अन्नपदार्थ बनवलेले असतात. त्याची कारणे काय असतील? एका घरात रोज ठराविकच पदार्थ बनवले गेले तर तेच अन्नपदार्थ सतत खावे लागतील आणि ते कंटाळवाणे होईल, म्हणून अन्नपदार्थ आलटून पालटून करतात. तर एकाच प्रकारची भाजी रोज रोज तुम्ही खाल का? ती आवडेल का तुम्हाला? त्याचा कंटाळा येईल ना. त्यामुळे अन्नपदार्थ आलटून पालटून, भाज्या आलटून पालटून केल्या पाहिजेत. जेथे भात भरपूर पिकतो तेथील लोकांच्या खाण्यात भात जास्त असतो. तर ज्या भागात ज्वारी जास्त किंवा बाजरी जास्त पिकते तेथील लोकांच्या जेवणात भाकरी जास्त असते. काही भागात गहू जास्त पिकतो, त्या भागात गव्हाची पोळी खातात. समुद्रात मासळी भरपूर मिळते म्हणून कोकणातील लोकांच्या आहारात मासळी जास्त असते. अशा प्रकारे जेथे जास्त भात पिकतो तेथे भात खातात, जास्त ज्वारी पिकते त्या ठिकाणी ज्वारी बाजरी खातात, भाकरी खातात. ज्या ठिकाणी जास्त गहू पिकतो त्या ठिकाणी गव्हाची पोळी खातात. आणि समुद्राच्या सानिध्यात राहणारे लोक म्हणजे कोकणातील लोक तेथील मासे पकडून त्यांच्या आहारामध्ये मासळी जास्त असते. समजलं बालमित्रांनो? म्हणजे प्रत्येक ठिकाणी आहारात वेगळेपणा असतो. या ठिकाणी पहा, कोकणातील लोक मासे पकडायला लागलेले आहेत. इथे ज्वारीची भाकरी वगैरे बनवू लागलेले आहेत. वर्षाकाठी ऋतुमानाप्रमाणे वेगवेगळ्या भाज्या आणि फळे मिळतात. त्याप्रमाणे आहारातील अन्नपदार्थातही फरक पडतो. म्हणजे वेगवेगळ्या ऋतूप्रमाणे वेगवेगळ्या भाज्या, फळे मिळतात. त्याप्रमाणे आपण ज्या ऋतूमध्ये जी भाजी मिळते तीच करत असतो. त्यामुळे आहारातही अन्नपदार्थात फरक पडतो. एखादा समारंभ असेल तर काही वेगळे अन्नपदार्थ करतात. सणासुदीच्या दिवशी गोडाधोडाचे जेवण करतात. म्हणजे सणासुदीला आणि समारंभाच्या वेळी वेगवेगळे अन्नपदार्थ बनवतात, गोडाधोडाचे बनवतात. आपण काय काळजी घ्यायची? प्रकृती चांगली हवी असेल तर आहाराविषयी काळजी घ्यावी लागते. म्हणून घरी बनवलेले सर्व पदार्थ खावेत. न आवडणारे पदार्थ खायचेच नाहीत असे करू नये. म्हणजे आपली शरीरयष्टी चांगली हवी असेल तर, प्रकृती चांगली हवी असेल तर आपण आहाराविषयी काळजी घेतली पाहिजे. अन्न हे आपण सकस आहार खाल्ला पाहिजे. घरी बनवलेले पदार्थच खायले पाहिजेत. कधी कधी न आवडणारे पदार्थही खावेत. मोड आलेल्या कडधान्याच्या उसळी आणि पालेभाज्या आहारात वारंवार असाव्यात. मोड आलेले धान्य आणि पालेभाज्या या आहारात हमखास असल्या पाहिजेत. अधूनमधून जेवणात दही किंवा ताक असावे. जेवणात दही किंवा ताक अधूनमधून घ्यावे. वर्तमानपत्रात किंवा दूरदर्शनवर शीतपेयांच्या खूप जाहिराती असतात. अनेक खाद्यपदार्थाच्याही जाहिराती असतात. ते पदार्थ विकत घ्यावेत असा मोह पडतो. ते पदार्थ चवदार असतात, आकर्षक वेष्टनात मिळतात, पण ते आरोग्याला चांगले असतीलच असे नाही. तर वर्तमानपत्रातील आणि दूरदर्शनवरील जाहिराती बघून आपण त्याला आकर्षित होतो आणि ते पदार्थ खावेसे आपल्याला वाटतात, कारण ते थोडे चवदार असतात. त्यामुळे ते घ्यायचा आपल्याला मोह पडतो. परंतु ते आकर्षक पदार्थ चवीला असले तरीही आरोग्याला चांगले असतीलच असे नाही, ते घातकही असू शकतात. येथे पहा, लहान मुले टीव्हीवरती जाहिरात पाहत आहेत, ज्या ठिकाणी खाद्यपदार्थाची जाहिरात केलेली आहे. तर पिझ्झा, बर्गर यासारखे पदार्थ, त्याचबरोबर आकर्षक वेष्टनात मिळणारे पदार्थ आरोग्याला चांगले असतातच असे नाही. अशा प्रकारे आज आपण काय शिकलो ते पाहू. दिवसभरात जे खाद्यपदार्थ आणि पेयपदार्थ पोटात जातात त्या सर्वांना मिळून आहार म्हणतात. वय, करावी लागणारी मेहनत आणि प्रकृती ही आहारात फरक पडण्याची कारणे आहेत. ऋतुमानाप्रमाणे मिळणाऱ्या अन्नपदार्थामुळे आहारात बदल होतात. वेगवेगळ्या भागात सहजपणे मिळणारे अन्नपदार्थ वेगवेगळे असतात. त्यामुळे लोकांच्या आहारात विविधता दिसते. आहारात वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश केल्याने शरीराच्या अन्नाविषयीच्या सर्व गरजा भागतात. जाहिरातीमध्ये दिसणारे आकर्षक व चवदार पदार्थ प्रकृतीला चांगले असतीलच असे नाही, हे आपण आज शिकलो आहोत. समजलं बालमित्रांनो? हा धडा तुम्ही पूर्ण वाचायचा आहे. म्हणजे पुढच्या भागामध्ये आपण स्वाध्याय सोडवू.